बोंबला की तुम्ही बी. अगं मायो.
निवत जमलं. हा, करू दे, कर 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 होळीचं कर. ते काढायचं वाटक्याच काय बांधलंय का मग काय केलं
राहू दे राहू द्या राहू द्या, काय नाही, हेच आपलं गावठी आहे आणि काय आहे नवं कुठून आणायचंय आपल्याला?
नाही पण तोंड गिरकी सगळं.
काय नाही, आणते मी ताट आणते आता, निवद आणते.
निवदाना
ए, चल की रसम, चल मग, चल चल. मामाने नाही भेटूले अजून?
ते पाला खायला ते ते खाते घरी
नाही पिटवले.
होय का? मामा नाहीत का आले अजून?
आले ताट घेऊन
नाही चाल.
आले तर
कुठे?
चला ये.
आता हे मोठ्या माणसाने पेटवावं लागत असती होळी.
हो गडे
हो अगं काय काय ठिकाण माहिती का, एवढं मोठ्या मोठ्याले पेटू तिथं.
शाबास. एवढ्या आता कुठं करताय कोण नाही तर वय एवढ्या नाही तर पोरं अर्ध
हो गावामध्ये, गावामध्ये झाली असेल काय?
हम्म, काय माहित.
लाकडे घेऊन अर्ध चलते पोरं.
तो का तिथं बी झाली.
कोणी केली आहे?
त्या ह्यांना.
हो बारकुशी आपली, बरे बारकुशी चिवडीशी आपल्याला हे करायपुरती झाली बा झाली. आले मामा, आले मामा आले. फक्त का कोण कोण बसलं तर जमतंय?
आता जमत असं जमते, कुणकड बी जमते असे असं बसा असं.
कुंकड इकडं असं बसावं लागतंय.
हा
बरं
पेटवा.
पेटवले पेटवले. तुला हळद कुकू तरी लावू दे ना.
हळद कुकू लावा आणि पेटवा सुरू करा.
पाणी टाकायचं.
हम्म अगरबत्ती लावायची त्याला. मामा कापूर पण आणलाय, कापूर पण लावायचं का? आता लावायचा का कवा लावायचा?
मोबाईलचा आवाज.
हा
तुम्ही लावा कापूर. हा
अहो पेटवायला किती कसं पेटवायला तर कशी
पेटू दे की मा का, थांब ना पूजा करू दे.
पेटी तो
म्हणजे लावा लागते उदबत्ती मध्ये पेटवल्यावर
दीदीचा बाप कुठे गेले? बोलव ग दाजीला. घरी आहेत बघ त्यांना नारळ फोडते फोडते ना ती.
पूजा बिजा करायला.
दाजी तुम्हाला बोललेलंय.
हो एका बैलाला वैरण टाकतो मला.
हो घे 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 पदर घे.
हो इकडं हो की.
मला पगार आहे की वरती. पेटू का आता?
अगं पेटवा दमाने दमाने.
ताटली माय तुम्ही काय
<laughs> हा जमलं.
येईलच ग आबे, एका बैलाला वैरण
होळीला बी टाकायची खूप हळद.
टाका
टाकायले.
त्या काय चालू की काय?
पेटवली तिकडे कोणाची बापूची
मोठे माणसं जशी पूजा करतात तसं आपण करायचं, तेव्हा मग आपल्याला बी मेळ लागत आहे.
खाली बसायला हे पडायला
आले का तुझ्या दाजी?
येईल ते एका बैलाला आले ते.
आले का?
आले आले
आले आले का? या या. <laughs> लावा ना कुकू पलीकडून लावा ना. बसा इथं बसा.
काय मा टीव्हीला होळीला बसते तर जोडी जोडी
बसा.
आता
हो
हा,
बसा.
आता काय करा बाबा,
तुम्ही लावा बरं हात त्याला, आता पेटवा.
पेटायला काय
पेटाना किती
जुन्या माणसाच्या हातात होऊ दे ना.
पर काय पेटावं लागते बाबा जुनं.
हो, तेवढं आहे.
हा, पेटन पेटन जरा रुसली काय की वळी जरा दहा बारा निवदा आणा ना, पंधरा सोळा चपात्या.
आणले का, आणले का?
कशाला माय बहिणीला एकच लागते, एकच निवड.
आ?
मी ते हे करीत असते पर मी नाही त्याच्यात.
वरी नका ठेवू,
वरच ठेवावं लागते म्हणा.
वरी ठेवा पण ते जाळ लागा ना.
ए ए ते तुला लागला का आता?
जमलं जमलं.
लिया
हा
दीदी इथून जवळून घे ना एवढी, चल ना.
जरा
ते राहू दे, ते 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 हातातला याचा.
नाही दिले तिने कोणाला.
इथे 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 धर.
कापूर लावायचा नाही.
लावा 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 कापूर लावा, कापूर
लावा लावा कापूर लावा.
निवड टाका,
लावा. तुमच्या हाताने फुटू द्या नारळ बी.
निवड हे टाका वरी.
दगड आणणार आहे का ना?
काय
<laughs> नाही ग, तसं नाही ग. ते आशीर्वादचं गाव माझ्याकडे यायला म्हणलं सगळ्याकडे बी जाऊ द्या ना तिकडे बी.
माईकडे जाऊ दे आमच्या माईकडे.
<laughs>
तुमच्या मायकडच्या
माय वाळायली जरा, डोळे दिसाना माईला,
जरा डोळे वरी आले.
डोळे निवळते जरा,
ये माय होई माय जाऊ गिनवार
इगीन सगळं दादी
आनंद होऊ दे.
काय करावं.
हा?
तत असेल.
ओके ओके ओके.
येडा द्या, येडा द्या, येडा द्या पाण्याचा.
पेटत आता पेटती ती नाही पेटत आता पेटती. ए
आता पेटते, आता
आता पेटते, आता पेटते.
आता पेटती.
आता पेटली,
मामा ठेवू का मी बी निवद?
हा ठेवा आता वरी वरी पानावर ठेवा वरी.
निवद ठेवू मी बी? ए बाबा ठेवला.
पेटली आता ती.
हा येडा घाला किंवा येडा येडा येडा
तर चल इकडून या.
असा असा
चला मामा पुढे, आपण मागे.
काय येडा घाला ते, येडा घाला
असा असा
चला
तुम्ही येणे घाला ग, आम्ही लावतो तवर कोको हळू.
घाला येडे.
म्हणा म्हणा तुम्ही बी म्हणा की काय. हो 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 बस बाई, काय म्हणू केवढी मोठी काय वर्षी किती रे.
बास की
हा हा बस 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 पडा पाय आता.
पडा पाया पडा.
पाया होळीच्या.
हम्म
हो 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 आता मला
केवढी मोठी होळी आहे आपली, भडक जाळ आल्यावर दिसायला.
अगं बोंबला ना बोंबला.
बोंबलच की आता तूच येडा काढ मेरे, येडा काढ.
हो का मी येणार राहिले ना गं. हो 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 हो.
अगं माय.
बाय बॉम्बला लागतोय की किती येडा असतोय,
बोंबलले बाय मी.
कसला जाळ लागलाय, कसला आपल्या होळीला जाळ लागलाय बघ आता, आहे का
आता बरोबर लागला का नाही?
किती येडा असतोय ग.
नाही? बस झाले, आम्ही दोन्हीच वेळेस काढलाय.
नाही माहित काय नाही.
बस का मग बोंबला
काढा काढा नारळ काढा मला, नारळ काढा, नारळ काढा. जिथे घे इकडे.
नारळ काढले
आपण बोंबला बोंबला हो हे
आपणच मामला.
चार मिनिटं आणि बोंबल आमच्या सगळ्या मी
माहित काय काय करून दे.
पाच असत आम्ही एकच वेळा.
पाच येडे घालावं लागते त्याला, पाच येडे, पाच येडे असते ना.
बासके
दादा दादा राजा, अरे इकडे या ना, इकडे चिमणे बारकुले लेकर.
चला आपण बोंबलो आगा, चला.
चला चला घाला येडे घाला.
आणि कलर कोण लावलाय?
राजा राजा
कलर कोण लावला? कुठून आला?
अरे कुठं कलर कलर करा, इकडे येडे घाला, येडे काढा इथं.
हा बोंबाला बोंबल वा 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 कर
उद्या
अरे इकडून येडे काढला ते सव्वाशे असे सव्वाशे
ए उलट्या
बरं.
सव्वाशे.
वा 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 कर. वा वा
ते तोंडात बोट घातलं त्यानं. हा
मडे काढ येड्या.
ए धर माडे
बोंबला खात
जिथं येडे काढ, चल येडे काढ, ह्याला चांगलं असते. काय होत ना काढायला लागतो येडे चांगलं आहे. अरे येडे काढा की, अरे येडे काढ की.
चप्पल घालून जायला नसते.
पाच झालं की जास्त घालायला असते तर
सोन्या धर धर रे.
काढा की मामा येडे.
लय मजा असते आमच्या.
बस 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 बस.
नाही वाजता आला कडे.
हा ये काय होतं मोठं, आपण लहानपणी हेच केलंय आणि काय केलंय त्याला.
लय मोठे घालू नका रे.
हाय पाड्या पुढे.
चला आपण तिघं बी काढू.
पिल्याने पाडला, काय होत नाही त्याला.
बरं
नाही, चालू आहे चालू आहे बघ.
त्याला काय होत नाही, काय होत नाही.
क्लिअर कट पाडलं.
निवडत मोबाईल
पडला मोबाईल, <laughs> पिल्याने उडी मारली की पडला. काय झालं ना दीदी? हा जाऊ द्या, असू द्या, चलू द्या. हा काय
आपण तिघं काढतो. तिघं काढू गाडी.
बॉम्बला बॉम्बला.
दोन काढायचं आपल्या मनानं, काय आपले काय येडा असन ते काढायचं आणि पाया पडायचं.
काढा की याडा बाबा, काढा याडा, पाच येडे काढा.
<laughs> मामाला घे ना तू,
काढा ना येडा येडा पेडा जाईल.
दिदे दिदे
मामाला घे ना. मामा होता जोडी जोडून येडा काढायचं, त्यांना काढू द्या दोघाला आधी येडा.
काढा काढा.
अगं कुठं तरी नाही तू मामाच्या पुढं,
मग थांबा.
मामा पुढं.
कुणाला
ए आग पुढं उलट करू नका रे.
<laughs> मोठे माणसं आहेत हे, मोठे माणसं. मामा तुम्ही पुढं. हा आता शरद मामा तुम्ही.
चला बॉम्बला जरा बॉम्बला.
बायको कुठं असते नवरा
हा नवरा पुढं. <laughs> ओ हो हो मामाला की तुम्ही बी. अगं मायो.
झाले का झाले?
मोठे ना मोठे
बाकी झाले का पाच?
बस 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 बस
मोठे
पाया पडा पाया पडा.
बस बस या इकडून. आता असा पाया पडायचं आणि निघायचं.
जाऊ दे ग, येडा पिळा माझ्या आई.
टाटा पुढून घ्या पुढून.
हे कोण?
हा.
हम्म.
नाही, तिकडून पाया पडायचा सव्वाचा इकडं.
आपण तर लय मोठ्या केवढे
इडा पिडा जाऊ दे आमचं सगळं.
जमलं बघा.
घातल्या.
हा जमलं आता.
मला रविवार आला घरी.
हा, ऐका नाही आला का नाही रविवार नादर वाटायला का नाही?
लागलं तर हे धर नारळ तुला एवढं
हा
चला आपलं झालं, इडा पिडा जाऊ द्या.
मोठं सगळं.
दर आहे तुला नारळ एवढं मोठं.
चला
नादर झाला.
धर धर आहे तुला नारळ एवढं मोठं.
आता.
अगं इतकं नग माय, नग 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 नग, लेकरं खात्यात नाही खात.
हा काय लय खाती खाय खाय हिला दी.
नग एवढं नग धर, लेकरू खाईन मग.
मला काय करते?
जाऊ तिकडे.
अं, नारळ खाणारच कर तू.
घ्या काढून.
आगीची गाडी गेली,
मला कोणाच काय झालं तेव्हा गेलं तेव्हा गाडी?
गपची गेली.
आगीची गाडी होती.
हो पण
हो आग येवायची गाडी होती म्हणा.
गेली वय आगीची गाडी गेली.
कुठं कुठं काय झालं काय मिळत नाही.
हे धर रे राजा.
काय मिळत नाही.
तिथे इकडे झालं होतं, वरी गेली होती वा वांग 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 काही.
हो.
कुठं गेला भैया?
आता लय वांग वांग केली.
धर मी तुला हुडकी देईन, तू इकडं माग आहे का?
मला बरं झालं सुविधा केली नाही तर आताच गा- यंदाच गाडी आहे काय की?
फिरलास का तिथं?
लय गाडी हिंडायली बाबा ही कुठं बी.
फिर त्याला फिर.
वडवडीला तर आहे गाडी.
वडवणीला बरं आहे ना.
हो, बरं झालं.
त्या शाळाच्या पाठीमाग आहे तिथे गाड्या उभी.
नाही ह्याला आहे. हा, बा
नाही धर भूमी एवढं.
पोलीस स्टेशन मध्ये असते.
हा, त्या को- वरल्या कोपऱ्याला.
हा तिथं उभा असते.